तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे आर टी आयचे जे काही फॉर्म आहेत ते आता सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे ऑनलाईन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, तर तुमच्या मुलांना आता मोफत इथं एज्युकेशन इथं मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरेपूर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे, पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर आर टी आयवरती क्लिक केल्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला जे काही जिल्ह्यांची इथं लिस्ट तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर इथं वेगवेगळे जिल्हे आहेत, तर त्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता ते जिल्ह्यामध्ये किती जागा खाली आहेत ते तिथून तुम्ही चेक करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की ऑनलाईन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही आहे. त्यानंतर इथे तुम्हाला लॉग इनचं पेज दिसेल. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. त्यानंतर आता आपण फॉर्म कशाप्रकारे भरायचं ते पाहणार आहे. तर इथं तुम्हाला यावरती जाऊन क्लिक करून तुम्ही तुमचे जे काही बेसिक डिटेल्स आहेत ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन यावरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर इथं आर टी I पंचवीस टक्के योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जे काही मार्गदर्शन पत्रिका आहे, तर मार्गदर्शन इथं करण्यात आलेले आहे, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे. तर आता स्टेप बाय स्टेप आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर तुम्ही या लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला दिसेल. तर इथं आर टी I पोर्टलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे की मेन वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं ॲरोवरती बघू शकता तुम्ही, इथं एक ॲरोचं ऑप्शन दिसेल तुम्हाला रेड कलरमध्ये. त्यानंतर त्याला गोल सर्कल केलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती तुम्हाला जे क्लिक करायचं आहे, आर टी I पहिले आर टी आयवरती क्लिक करून त्यानंतर दुसरं जे आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. तर आता तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, जे की तुमची नोंदणी आता करायची आहे. तर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण नवीन युजर आहात त्यामुळे नवीन रजिस्ट्रेशन करून घेऊया. त्यानंतर इथे तुम्हाला विद्यार्थ्याचे नाव, जन्मतारीख, त्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे, ईमेल I D अचूक भरावा, जे की आपले बेसिक डिटेल्स आहे, जन्मतारीख, त्यानंतर तुमचा जिल्हा, ईमेल I D हे तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर बेसिक जे डिटेल्स आहे ते तुम्हाला इथं भरायची आहे. त्यानंतर सर्वात पहिले आपला जिल्हा जे आहे जिल्हा निवडून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला इथं तुमची जी काही डेट ऑफ बर्थ आहे मुलांची, ती तुमच्या मुलांची डेट ऑफ बर्थ अचूकपणे तुम्हाला इथं भरावी लागणार आहे. त्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे ते रिजेक्टसुद्धा होऊ शकतो. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नंतर रजिस्ट्रेशनवरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचे आहे, जे की बेसिक डिटेल्स भरल्यानंतर त्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. त्यानंतर युजर I D password टाकून जे तुम्हाला इथं कॅप्चा दिसेल ते तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यामध्ये तुमचं जे काही युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला इथं असेल, तर इथं आपलं जे काही युजर नेम आणि पासवर्ड इथं तुम्हाला टाकल्यानंतर जे आहे ते तुम्हाला समोरची स्टेप कंप्लीट करावी लागणार आहे.
तर इथं आपल्याला युजर I D आणि पासवर्ड इथं आलेली आहे. तर आपण आपले जे काही युजर नेम आणि पासवर्ड इथं टाकून समोरवरती जाणार आहोत. तर इथं माझी जे काही युजर I D आणि पासवर्ड इथं मी टाकणार आहे. त्यानंतर इथं कॅप्चा, हे जे तीन गोष्टी आहेत ते तुम्हाला इथं टाकावं लागणार आहे. तर युजर I D आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला आपला जो काही पासवर्ड आहे ते इथं चेंज करायचा आहे. तर ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर आपला जो काही ओल्ड पासवर्ड आहे ते ओल्ड पासवर्ड इथं तुम्हाला टाकायचं आहे. तर इथं आपलं जे काही I D आणि पासवर्ड इथं टाकल्यानंतर इथं तुम्हाला सर्व डिटेल्स तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं जे आहे सर्वात पहिले आपण जे काही I D आणि पासवर्ड इथं टाकणार आहोत, तर इथं I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर आपलं जे काही युजर I D आणि पासवर्ड इथं फॉरगेट होईल. तर फॉरगेट झाल्यानंतर तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर जे आहे इथं तुम्हाला सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमची जी काही बेसिक डिटेल्स आहे ते बेसिक डिटेल्स तुम्हाला इथं भरायची आहे, तर जेणेकरून तुम्हाला काही अडचण जाणार नाही. तर बेसिक डिटेल्स जे आहे ते तुम्हाला इथं भरायचे आहे. तर आपली जे काही डिटेल्स आहे ते इथून भरून घ्या. त्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे व गावाचे नाव आहे ते संपूर्ण डिटेल्स तुम्हाला स्टेप बाय स्टेप इथं बघायला मिळेल. व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आपला जो काही पहिली डिटेल्स भरलेली आहे ते ऑटोमॅटिकली इथं येऊन जाईल. त्यानंतर वरील टॅबवरती माहिती जी आहे तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपली जे काही बेसिक बेसिक डिटेल्स आहे मग यामध्ये तुम्हाला तुमचा जो काही ॲड्रेस आहे, त्यानंतर तुमचं जे काही कुटुंबाची माहिती आहे ती तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर जे तुम्ही तुमचे जे काही स्पेलिंग मिस्टेक आहे की नाही ते लवकरात लवकर चेक करून घ्या. तर यामध्ये जर काही मिस्टेक असेल तर तुम्ही ज्या पुन्हा फॉर्म एडिट करू शकणार नाही, तर तुम्हाला तुमचा फॉर्म डिलीट करूनच पुन्हा भरावा लागणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुमचा जो काही ॲड्रेस आहे ते तुम्हाला इथं fill address and click save जे तुम्हाला इथं सांगण्यात आलेलं आहे की तुमचा ॲड्रेस सेव्ह करायचा आहे. त्यानंतर इथं गुगल मॅपवरती जाऊन आपलं जे काही लोकेशन आहे तुम्ही जिथं राहता ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं लोकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला दिसेल. जिथं तुम्ही राहता ते लोकेशन तुम्हाला किंवा आजूबाजूचं लोकेशनसुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. त्यानंतर इथं सेव्ह अँड अपलोड यावरती जे आहे क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही जे काही लोकेशन आहे तिथं अपडेट होईल. त्यांना ओके, त्यानंतर ओके बटनावरती दाखवू दाबून जे आहे तुम्ही तुमचं जे काही लोकेशन आहे ते इथं सेव्ह करू शकता. तर लोकेशन सेव्ह झाल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला इथं दिसेल. If you want to change your location, जर तुम्हाला लोकेशन चेंज करायचं असेल तर तुम्ही पुन्हासुद्धा लोकेशन घेऊ शकता. व लोकेशनमध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर लोके तुमचं जे काही लॅटिट्यूड आहे लॅटिट्यूड ते तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर सेव्ह बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म जे काही इथं ओपन होईल. त्यानंतर येता जे काही तुम्ही कितवीमध्ये ज्या आहेत ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. अचूकपणे तुम्हाला ही माहिती भरायची आहे. तुमचा जो काही धर्म निवडायचा आहे, त्यानंतर तुमची जे काही कास्ट आहे, कॅटेगरी आहे ते तुम्हाला इथं निवडायची आहे. त्यानंतर आता तुम्हाला मोफत जे एज्युकेशन आर टी ईच्या माध्यमातून इथं मिळणार आहे.
तर हे जे बेसिक डिटेल्स आहे, त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस प्रूफ म्हणून जे काही व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला इथं लागणार आहे, त्यामध्ये ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्हाला तुमचे जे काही डेट ऑफ बर्थ किंवा कास्ट सर्टिफिकेट त्या किंवा इन्कम सर्टिफिकेट असे जे काही बेसिक बेसिक डिटेल्स आहे ते तुम्हाला इथं द्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला तिथं अपलोड करावं लागणार आहे किंवा तुम्हाला तिथं द्यायचे आहे. तर इथं तुम्हाला तुमचे जे काही कास्ट कॅटेगरी आहे, जो काही तुमचा धर्म आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही तीन किंवा चार डॉक्युमेंट्स इथं मागेल व्हेरिफिकेशनसाठी ॲड्रेस प्रूफ म्हणून, किंवा त्यामध्ये तुम्ही तुमचं जे काही डेट ऑफ बर्थ देऊ शकता किंवा तुमचं जे काही राशन कार्ड आहे. त्यानंतर इथं तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट आहे. तर तुमचे जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे, तर मी इथं तीन सिलेक्ट करणार आहे. त्यामध्ये इन्कम सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर इथे जे फर्स्ट जे काही फर्स्ट स्टँडर्डसाठी मी क्लिक करणार आहे. तर त्यानंतर इथं जे काही लँग्वेज आहे, लँग्वेज तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर जे इथं सर्व अपडेट्स तुम्हाला चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर आपण जे काही डिटेल्स भरलेली आहे, त्यानंतर if you Aadhaar receipt is available, त्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला ज्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचे आहे तिथलं तुम्हाला लोकेशन, त्यानंतर जिल्हा, तालुका टाकायचा आहे. तर तिथल्या जेवढ्या काही शाळा असतील ते तुम्हाला इथं दाखवेल. ते जे शाळा पाहिजे असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथं रेड ॲरोमध्ये बघू शकता, मी एक सर्कल केलेलं आहे. त्या सर्कलवरती तुम्हाला अशा प्रकारे टिक करायची आहे, जे की तुम्हाला ज्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचे आहे. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपण जे काही शाळा सिलेक्ट केलेलं आहे ती इथं सेव्ह होईल व तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते प्रिव्ह्यू करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आताच तुम्ही तुमचा फॉर्म एडिट करू शकता. दिलेल्या इमेजवरती शाळेवरती जे आहे माहिती तुम्हाला इथं संपूर्ण डिटेल्स दिसेल. तर इथून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ती आता शेवटची स्टेप आहे. तर तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते व्यवस्थितरित्या चेक करून घ्या. तुम्ही एक किंवा जास्ती जर शाळा टाकलेली असेल तर अशा प्रकारचं तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून कन्फर्म सबमिटवरती जे क्लिक करायचं आहे, तर पुन्हा तुम्हाला तुमचं जे काही मॅसेज पॉपअप मॅसेज दिसेल, तर ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर आपण जे काही डिटेल्स भरलेले आहे ते करेक्ट आहे. तर त्यानंतर आपल्याला जे काही जनरेट पी डी एफवरती क्लिक करायचं आहे. तर आपला जो काही फॉर्म आहे ते भरल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे आर टी एचा ऑनलाईन भरू शकता. किंवा काही अडचण असेल त्यानंतर ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होतील, रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे, तर यावरती लाईव्ह व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलला येईल. त्यानंतर आर टी एबद्दल जे काही तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर अर्जाचा तपशील जे काही समरी आहे कन्फर्म बटनावरती क्लिक करणे आवश्यक आहे. न्यू रजिस्ट्रेशन, बालकाचे नाव, जन्मतारीख, जिल्हा, फोन नंबर भरता व जे काही चुकता कामा नये. डिलीट ॲप्लिकेशन या बटनावरती क्लिक करून तुम्ही अर्ज डिलीट करावा व नवीन अर्ज करावा. जर तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी असेल, काही असेल तर तुम्ही तो अर्ज डिलीट करून पुन्हा करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे ॲडमिट कार्डचा ऑप्शनसुद्धा येईल. त्यानंतर तुमचं जे काही फॉर्म आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे यावरती सविस्तर अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. याबद्दलसुद्धा काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपला O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा प्रकारे आर टी एचा जो काही ऑनलाईन फॉर्म आहे, ॲडमिशन फॉर्म, ते घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा हा जो फॉर्म आहे भरू शकता.
हो, तुम्हाला काही अडचण जात असेल किंवा तुमच्या काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.